बाहेर मस्त पाऊस पडत आहे आणि चटपटीत आणि पटकन होणारी रेसिपी करायची आहे तर ही रेसिपी तुमच्यासाठी. प्रथम आपण 2 कणसाचे दाणे काढून घेऊया. अशा पद्धतीने दाणे काढले की ते पटकन निघतात. इथे आपण ओव्हनला हे दाणे शिजवून घेणार आहोत. ओव्हन नसेल तर पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे दाणे शिजवून घेतले तरी चालतील. यामध्ये अर्धा चमचा मीठ घाला, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला. तुम्हाला किती तिखट हवा आहे त्यानुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण ठरवू शकता. आता हे छानपैकी मिक्स करूया आणि ओव्हनमध्ये आपण हे शिजवून घेऊया. ओव्हनचा खटका ऑन करून आपण 2 मिनिट हे मक्याचे दाणे शिजवून घेऊया. 2 मिनिटात मस्तपैकी आपले मक्याचे दाणे शिजले आहेत. आता पुढील स्टेप करूया. गॅस चालू करून त्यावर पॅन ठेवायचा आणि 2 टेबलस्पून आपण तूप टाकून घ्यायचं. तूप गरम झाल्यानंतर जिरे टाकायचे. जिरे छान फुलल्यानंतर आपण मक्याचे दाणे टाकणार आहोत. ऑलरेडी शिजवलेले आहेतच आपण, फक्त थोडं आपण आता तुपामध्ये परतवून घ्यायचं अधिक टेस्टी लागण्यासाठी. जर तुमच्याकडं ओव्हन नसेल तर गॅसवर पातेल्यामध्ये मक्याचे दाणे घालायचे, थोडंसं पाणी घालायचं आणि मका शिजवून घ्यायचा आणि शिजल्यानंतर पूर्ण पाणी आटवून घ्यायचं आणि मी आता व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे तूप टाकून जिरे टाकून असं फोडणी करून घ्यायचं. इथे लक्षात ठेवा, आपण मका शिजवतानाच मीठ, हळद, कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. पटकन आणि लगेचच हवा असेल तर ही रेसिपी करून द्या, नक्कीच आवडेल. पावसाळ्यात तर असं गरमागरम मक्याचे दाणे खाण्यात खूपच मजा येते. थोडीशी वरून कोथिंबीर टाकून घेऊया आणि हलवून झाकण लावून अर्धा मिनिट वाफ देऊया आणि नंतर सर्व करूया. चॅनेलवर जर पहिल्यांदा आला असाल तर आठवणीनं सबस्क्राईब करा, म्हणजे मी रेसिपी अपलोड केल्या केल्या त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पटकन मिळेल. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि असेच आपण पुन्हा भेटू एका छानशा आणि सोप्या रेसिपीसह. धन्यवाद. साईडला जो व्हिडिओ आहे तोही क्लिक करून आवर्जून पहा. Thank you.